आता कंपाऊंडची भिंत बघ किती काळी झाली आहे पावसाने ती. मला याला कलर करायचा आहे, म्हटलं चला एक पाऊस लागून दे मग कलर करूया. पाणी बारीक आहे काय?
नाही, ते पाण्याला बोट तेवढं.
आज आमचा गावाकडचा ना तिसरा दिवस आणि आज आम्ही ना सकाळी जरा लवकर उठलो खळं धुवायचं म्हणून. आल्यापासून खळं धुतलंच नव्हतं, त्यामुळे आम्हाला चैन पडत नव्हती. म्हटलं चला आज खळं धुवूया. हे बोलले मी खळं धुतो, तू नाश्ताच वगैरे बनव. म्हणून आता मी ना चहा नाश्ता बनवते. सोडून द्या ना पाणी इकडे.
नाही, ते हे आतनं घेतो ना, ते झाडू मारून दे ना तिथली आतली.
हां हां हां, हळू या. तुळशीची पानं घेते चहात टाकायला. हाय तिथे भरपूर गावी. हे अजून खळं झाडतायत. मी नाश्ता बनवते तोपर्यंत. सकाळी मी लवकर उठली, घर आतून झाडून पुसून घेतलं. आता बघा तुळशीची पानं टाकून चहा बनवते. पहिला मी उठल्यावर ना चहा प्यायचो, आता सोडून दिलं चहा प्यायची. आता ना सकाळी उठल्यावर मी ना गरम पाणी पितो एक ग्लास. आणि गावी तुळशी भरपूर असल्यामुळे चहात ना मी तुळस टाकूनच चहा बनवते. झाडून घेतलं.
हे पहिल्या दिवशीचं काम आता.
होय, पहिल्या दिवशीचं काम आहे ते आज करतोय आम्ही तिसऱ्या दिवशी.
पाऊस होता ना त्यामुळे.
आणि दमलेलो पण सगळं बाकीचं साफसफाई करून. हे बघा मी चहा उकळत ठेवले आणि ह्याच्यात मी साखर, चहा पावडर आणि आलं टाकलं आहे. आणि आता तुळशीची पानं, गवती चहा पाहिजे होता, मस्त आयुर्वेदिक कडक चहा झाली असते. आणि आलं ना मी मुंबईवरूनच आणलेलं आहे बघा, त्यातलं थोडं ठेवलं आहे बाकी उद्यासाठी. चला आता कांदे पोहे बनवते, त्याची तयारी केली. चहा उकळेपर्यंत मी ना पटकन कांदे पोहे बनवून घेतले, कारण खूप काम आहे ते संपणार पण नाही मुंबईला जाईपर्यंत, म्हणून पटापट सगळे करून घेते. खळ्यात बसून आम्ही ना कांदे पोहे खातो आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं खळ्यात बसायला मला खूप आवडतं. आणि आता ना शेतीची कामं झाल्यामुळे शेतात कोण येत नाही. शेतात यायची लोकं ती ना आमच्याकडे एकतरी फेरी मारायची दिवसभरात. आणि आता पार्थ पण येत नाही, पार्थ ना आजारी आहे, त्यामुळे आम्हाला ना चैन नाही पडत आहे. 2-3 वर्षापूर्वीचा तुम्हाला मी एक किस्सा सांगते. म्हणजे एक वर्ष मी आणि जय गावी होतो आणि आम्ही ना पाणीपुरी बनवलेली आणि पाणीपुरी आम्ही खात होतो. तेवढा आमच्या वाडीतला एक मुलगा आला, तो संदीप सावंत. त्याने बघितलं आम्हाला पाणीपुरी खाताना. तो बोलला तुम्ही गावी आलात ना गावचे पदार्थ खावा, हे मुंबईला खायचा, गावी आला का गावच्यासारखंच राहायचं. तेव्हापासून मी ठरवलं, म्हणजे त्याचं म्हणणं मला पटलं. तेव्हापासून मी ठरवलं की गावी आलं तर गावचेच पदार्थ जास्त करायचे. तेव्हापासून मी उपमा, कांदेपोहे, घावणे, आंबोळ्या हे पदार्थ जास्त बनवते.
गावी आलं की हा जरा आनंद असतो, निवांतपणा.
आता हे ड्युटीवर पळत असतात.
काय का कामाची काही टेन्शन नाही कसलं.
साफसफाईची सगळी कामं झाली, आंघोळ देवपूजा झाली. आता जेवणाची तयारी करणार आहे मी. सकाळचे 10:30 वाजून गेलेत. ऑइल पण ओलंच आहे. जेवण करायचं आहे. ऑइल धुवायला टाकते. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. व्हिडिओला सकाळी सुरुवात केली, नमस्कार आता बोलते. सकाळी उठलो, गावी तर आंघोळ्या लेट करतो आम्ही, सगळेजणं करतात. सकाळी उठलो, नाश्ता केला, सगळे साफसफाई घराची केली, जेवणाला सुरुवात करते. हे गेले पंदूर टिट्यावर केस कापायला. तर जेवणामध्ये आज कारल्याची भाजी, तिखट डाळ, भात. चला आता जेवण बनवूया. खूप काम आहे. जाळ्या अर्ध्या लावल्या, अर्ध्या लावायच्यात. ह्या खिडकीच्या, त्या किचनचे, हॉलची आणि बेडरूमच्या जाळ्या लावायच्यात. म्हटलं जमेल तशी लावे. बाहेर लय लय वेळ लागतो पकडायला, एक जण बाहेरून ते परत ते नॉट बांधायला लयच वेळ लागतो. चला, कारलं चिरलेलं, त्यांना मीठ टाकून ठेवलं, अर्धा तास झाला, नरम होता, मळून घेते. कारलं खूप आवडतं आमच्याकडे. जय नाही खात, टिनू मी आणि हे खात तिघंजणच. जे कुठच्याच भाज्या खात नाही खूप. मी कारलं ना चिरायच्या अगोदर धुवून घेते. आता हे मळल्यानंतर नाही धुवत, डायरेक्ट तशीच भाजी करते. फक्त भाजीत थोडं मीठ कमी टाकते. तेल तापलं आहे, तेल पण मी जास्त नाही टाकत आहे. हे बघा, कारल्याची भाजी केली. कारलं भाजलं, कांदा भाजला, हिरवी मिरची टाकली क्रश करून, मीठ टाकलं, थोडीशी किंचित साखर. आता लास्टला खोबरं टाकते. कारल्याची भाजी आपली झाली. याची रेसिपी नाही दाखवली मी, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि याची सेपरेट रेसिपी केव्हा तरी मी पुढे दाखवेन. जरा सुकून दे. इकडे तिखट डाळ बनवली. वाटप नाही टाकलं, फक्त खोबरं किसून टाकलं. चपात्या करायच्या आहेत.
पाऊस आला बा.
पाऊस आला, जेवायला या.
पावसाला सुरुवात.
पाऊस आला.
पाऊस चालू झाला बघ.
वा मस्त.
वातावरण एकदम सुंदर आहे पावसाचं.
डाळ कारल्याची भाजी, चपात्या घ्या तुम्हाला. काल आम्ही पंदूर टिट्यावरच्या हॉटेलमध्ये जेवलो ना, तिथून त्यांनी मला एक ना बांगडा आणला आहे फ्राय केलेला. त्यांना नको आज मच्छी, म्हटलं मला पाहिजे तुम्ही घेऊन या. ते घेऊन आलेत. आणला घेतलं बांगडा, चला मस्त खाऊया.
सगळं पॅकिंग करून दिलं.
हां चांगला वाटतोय. पावसाची मच्छी जरा महाग आहे, मस्त भात आहे.
सार पण होतं, तू बोलली नको सार. माझी भाजी आपली मस्त झाली चांगली.
Good morning. कालच्या व्हिडिओचा एंड मी केला नव्हता, म्हटलं चला आज करूया. काल संध्याकाळी पण असं काही नव्हतं विशेष, असं गप्पा मारतच वेळ घालवला आणि कोण नाही कोण आमच्या शेजारचे आलेले त्यांच्याबरोबर. आता ना आम्ही चाललो आहे अळू काढायला, उद्या मुंबईला जायचं आहे. तर अळू करतो आज, अळू आवडतं आम्हाला.
चला नमस्कार.
त्या आजीच्या इथे जायचं आहे सागरकडे. छान ऊन पडलं आहे, पाऊस येतोय जातोय येतोय जातोय. चला ग्रास कटिंग पण करायचं, सागरला सांगायला चाललो आहे ग्रास कटिंग करून, ते खूप वाढलं आहे. पण आम्ही जेव्हा येऊ तोपर्यंत खूप मोठं होणार आणखी. तर झाडांची पण वाट लागते, झाडांमध्ये पण वाढलं आहे ना, त्याच्यामुळे त्या मुळांना असं ऊन नाही लागत. आंघोळ्या काय झाल्या नाही, आंघोळ्या उशिरा करणं, अजून नाश्ता करायचा आहे. हे काय इकडून आलो आम्ही, हे पाण्यातून चाललेत. मी पण लय पाणी आहे ना, मला जमत नाही पाण्यातून.
मग इथनंच चाल.
हां इथं वरून चढून जा. शेती बघा समोर, झालं सगळं शेतीची कामं, लोक कोण दिसत नाही शेतात. मस्त थंडगार वातावरण. पाऊस गेला थोडं गरम पण होतं असं नाही. खाली बघून चला पाण्यात.
पाण्यात वाहून नाही गेलं ते काढूया का तिथे?
हे काय अळू?
दे इकडे कॅमेरा मी पकडत होतो काढ.
हां चला खावा. हां खावा. ते अळू आहे मस्तपैकी. जा सुरी, मस्त अळू आहे.
धर ह्याच्यात आतमध्ये थांब.
हा मग घेते घेते. कोवळं कोवळं काढे. हे ना ह्याचं अळू वाटतंय, वडीचं.
वडीची पानं आहेत.
वडीचे पान आहे.
मग ही वडीची पानं थोडी काढते. होय हो, अळू अळू वडीच आहे.
वडीच आहे, घे मध्ये जास्त.
हा मी ठेव याच्यात. जाड पानं आहेत, वडीची पानं आहे.
अशी दे माझ्याकडे आता.
भरपूर पाणी असतं त्यामुळे यायला नाही मिळत. पडू दे पडू दे खाली पकडते, राहू दे, हलू नका.
हे बघा घराच्या बाजूने कसं.
हा बघा घरासमोरचा झोड आहे, तिथेच आलो आम्ही अळू काढायला. हे बघा अगदी समोर. हे ना अळवडीचं अळू आहे आणि मला भाजीचं अळू पाहिजे. आणि ह्याची ना मी थोडीच पानं घेणार अळवड्या करायला. आता भाजीचं अळू आणायला मी त्या आजीकडे चालले. हा ना, मस्त काकीसारखं पाणी.
मस्त पाणी. गावी आलं की हे काम करायला भेटतं, ह्याचा आनंद वेगळा आहे. हे मुंबईला असं काय नसतं भेटत.
पाणी भरपडायला येतं
हळू हळू हळू.
जाणार कसा
ती काय वाटा
तू? खयसून इलं?
त्याला देत
हे आता गेट बंद ना?
हे सरळ वाट.
हां हां.
ह्या वर्षीच काजी लावले नाही हो?
हे मी लावलं.
तू लावलं? मस्त आहे, मोठी असतं, मोठी रोपं आहेत नाही?
मोठे वेलावरती लावलेलं ते वर्ष झाला.
ही गेल्या वर्षी लावली आहेत. हां.
घराकडे बांबू करायचं तो त्यांना तडेच होणार असतो.
होय होय पांघरा. अरे देवा,
तुम्ही वर येला तिकडून आरसतो.
ना आमकडलं
ह्या लावणी केलेली आहे त्याच्यात.
नाही तरी चिखल
हा, पुढे वाटेत चिखल नाही हा, थंयसरच वाट चिखल आहे.
हैसून जाता मग रस्त्यात. आता आम्ही आलो आजीकडे अळू घ्यायला. आजी अळू काढते, तिच्याकडे खूप आहे भाजीचं अळू.
आजी काढून देते आम्हाला.
आजी अळू काढते. होय ना? हां
नेऊन इकतलो पेंडी ह्या बांधतो.
होय ना, बरोबर आहे.
हो ना.
फुकटच जाता ना, तर बस झाला. टाक याच्यात पिशी राहू दे तुका. हां, नाश्त्याला घावणे बनवले. जरा उशीर झाला, अळू काढायला गेले, 9:30 झाले. आवडतात घावणे.
तिकडून आल्या आल्या मिस्टरने घावणे खाल्ले. आता ते चालले सागरला बोलवायला ग्रास कटिंग करण्यासाठी. आणि आता संध्याकाळ झाली आणि पावसाने बघा हजेरी लावली. खूप छान वाटतंय, पाऊस पडतोय तो. आणि गावी आल्यावर आम्हाला पाऊस खूप आवडतो. राहिलेले जाळे आम्ही लावतोय, पार्थ आलाय मदतीला आणि मस्त वातावरण आहे पावसाचं थंडगार. पार्थ नाही आला आम्हाला चैन नाही पडत. बरं नव्हतं बिचाऱ्याला, काम थांबलेलं आमचं पार्थमुळे. तर आता मी इथे बसते, मस्तच पाऊस पडतोय, वातावरण एकदम मस्त थंडगार आणि आवडतं आम्हाला असंच वातावरण. अजून आमची ना खूप कामं बाकी आहेत, गावची कामं काय आमची संपणार नाहीत. चला पण व्हिडिओ आता मी इथे संपवते. आपण पुन्हा भेटूया छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.